जय भीम जय शिवराय जय वालेकुम आज संविधान बचाव मोर्चा जे सुबोध काढलेले का का आहेत त्यांचं वय शहाऐंशी शहाऐंशी वर्ष आहे सॉरी शहाऐंशी वर्ष आहे हा शहाऐंशी वर्ष आहे हे तरुणा ना सारखी गोष्ट आहे कारण की हे आर एस एस च्या छातावर बसून आज जे संविधान बचाव मोर्चा काढलेला आहे हे आपल्याला लाजीवाणी गोष्ट आहे आज आपण घरात झोप काढत आहे संविधान बदलण्याची गोष्ट चालू आहे सरकार संविधान बदलत आहे संविधान आहे आपण मुस्लिम वंचित हे लोक काय करत आहे काय होणार आहे आपल्या येणाऱ्या पिढीच काय होणार आहे हे आपल्याला माहित नाहीये आज काकानी खरच आम्हाला जागवण्याचा प्रयत्न आहे खर तर काका का, मी तुम्हाला सविधी भीम करते तुमच्या

संविधानला फायम्य होत आहे आपण जागरूक व्हायला पाहिजे की अभी जाकी आहे पिक्चर बाकी आहे तर आम्ही सर्वांनी समाज व इतर सगळ्यांना घेऊन आता ही सुरुवात केली आहे यानंतर पेटून उठून संविधान वाचवण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर आलेला आहे कल भी आंबेडकर आज बी आंबेडकर आणि उद्या बी आंबेडकर सोबत आम्ही आहे आणि संविधानला आम्ही वाचवू आमचा जीव गेला तरी तयार नाही मुस्लिम समाज संविधान वाचवल्याशिवाय अच्छा अच्छो का काम बना गए सबको संविधान संविधान दिल्यामुळे आपला अच्छा अच्छा काम होत आहे आणि चांगले चांगले आपल्याकडं झुकत आहे संविधानला जपण्याची आणि संविधानला ठेवण्याची हे आपण पूर्णपणे तयारी करूयात या सगळ्यांनी शपथ घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय राज्य घटनेचा जय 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 भीम जय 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 भीम